राम राम. गोमायात वसते लक्ष्मी. गोमाताची जिथे आपल्याला पूजा करायची आहे ती जागा पुसून त्यावरती चौरंग किंवा पाट जरीचे कापड, पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी व गाय वासरूची मूर्ती ठेवावी. पूजा प्रारंभ करूया. गाईला आधी ताम्हणात ठेवू. गाईच्या सारी खुरांवरती पाणी घालावे, तसंच वासरीच्या पण खुरांवरती पाणी घालावे. उरलेल्या पाण्याने गाईला स्नान घालावे. त्यानंतर कॉटनच्या नॅपकिनने मूर्ती पुसून कोरडी करू व जिथे मूर्ती ठेवायची आहे तिथे चार दाणे अक्षदा घालून मूर्ती ठेवू. गंधामध्ये पाणी घालून फुलाला गंध लावू व गाई आणि वासरूला ते फुल अक्षदा वाहू. आता गाईला आणि वासरूला हळदी कुंकू अक्षदा वाहू व तुमच्याकडे फुलांचे हार किंवा फुलं असतील ते वाहावे. धूप उदबत्ती ओवाळू, दीप ओवाळू. तबकात दोन दाणे अक्षदा व एक फूल ठेवू आणि कापसाचे वस्त्र अर्पण करू. चौकोनी मंडळ करून दूध साखरेचा व जे फळ असणार त्याचा नैवेद्य दाखवावा. तर प्रत्येक पदार्थाला दोन वेळेस पाणी फिरवून नैवेद्य दाखवू. दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी ज्वारीची भाजी आणि बाजरीची भाकरी यावरती उपवास सोडावा. गहू आणि मूग खाऊ नये. या चांदक्या विसरली होती, हे देखील अर्पण करू. अशा प्रकारे आपल्याला गोवत्स पूजन करायचे आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त.